Indo Korean centre King Sejong Institute, Pune येथे आयोजित कोरियन सांस्कृतिक महोत्सवाला विद्यार्थ्यांसह त्यांचे कुटुंबीय आणि कोरियन संस्कृतीच्या चाहत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. फॅशन शो, के-पॉप फ्युजन संगीत व कोरियन खाद्य संस्कृतीचे विविध स्टॉल्स, चार ऋतूंचे प्रदर्शन आदी उपक्रमांनी पुणेकरांची मने जिंकलीत. बालेवाडी येथील इंडो कोरियन सेंटरचा संपूर्ण परिसर कोरियन रंग, संगीत आणि के पॉपच्या उत्साहाने रंगून गेला. दक्षिण कोरियाचे मुंबईतील वाणिज्यदूत you Dong Wang यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून भारत कोरिया सांस्कृतिक नातेसंबंध मजबूत करण्यासाठी संस्थेने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक केले. इंडो कोरियन सेंटरच्या संचालिका डॉक्टर एउंजू लिम, सहसंस्थापक आणि करिअर डेव्हलपमेंट सेंटरचे प्रमुख संजीव घटक आदी यावेळी उपस्थित होते. स्वागतपर भाषणात डॉक्टर एउंज लिम म्हणाल्या, कोरियाच्या सांस्कृतिक, क्रीडा व पर्यटन मंत्रालयाच्या अंतर्गत 2023मध्ये स्थापन झालेल्या इंडो कोरियन सेंटर या संस्थेत कोरियन भाषेचे प्राथमिक व मध्यम स्तरावरील अभ्यासक्रम तसेच इंटरप्रिटेशन, कोरियन संगीत, कोरियन थ्रू मीडिया आणि कामकाजासाठी लागणारा प्रोफेशनल कोरियन असे विशेष अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांना कोरियातील उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन आणि करिअर मार्गदर्शनाची सुविधा दिली जाते. महोत्सवाची सुरुवात संजोग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांच्या प्रभावी सादरीकरणाने झाली. इंडो कोरियन फ्युजन संगीत, कोरियन काव्यपठण आणि उत्साहवर्धक के पॉप डान्सने उपस्थितांना कोरियन संस्कृतीची झलक अनुभवायला मिळाली. निवांत संवादात्मक वातावरणामुळे भेट देणाऱ्यांना कोरियन संस्कृतीशी सहज जुळवून घेता आले. कल्चरल ॲक्टिव्हिटी झोन हे महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले. स्क्विड गेमवर आधारित खेळांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. तसेच Four Seasons of Korea photo booth, Hangul calligraphy, Namsan टॉवरच्या मॉडेलवर रंगीबेरंगी हृदय लॉक्स टांगणे आणि कोरियन स्टाईल फेस पेंटिंग अशा उपक्रमांमध्येही भेट देणाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कोरियन लोकप्रिय स्नॅक्स देणारा फूड काउंटरही विशेष लोकप्रिय ठरला. यावेळी सत्र 3चा समारोप समारंभही पार पडला. विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले. उत्कृष्ट कामगिरी, उपस्थिती आणि मेहनतीसाठी विद्यार्थ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. शेवटी रंगतदार फॅशन शो आणि उत्साहात भर घालणाऱ्या के पॉप रँडम प्ले डान्सने संपूर्ण वातावरण जल्लोषमय झाले.
This festival is a little different. Earlier, we used to have the festival with only our students because too many students are here. So it was enough to fit it the seventh floor auditorium, but we made this outdoor event stage for you to come here, to invite you people from outside. So welcome, 여러분 환영합니다. 자, this as Sanjeev sir said just before, This festival, from the idea and planning and executive, everything was done by our student.
Which made it difficult for us, but then it is the King Sejong Institute, Pune, so we tried to overcome it as quickly as possible and go ahead with this festival. So I welcome you all. I hope you like it so that we can make it even better.